नमस्कार, AADESH JANATECHA न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. उत्तर प्रदेशात सहारनपूरमधून एक धक्कादायक घटना समोर येते आहे. येथे भाजप नेत्याने आपली पत्नी आणि तीन मुलांवर गोळीबार केल्याची घटना घडली. या गोळीबारात दोन मुलांचा जागीच मृत्यू झालाय, तर तिसऱ्या मुलाचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झालाय. भाजप नेत्याची पत्नी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. योगेश रोहिल्ला असं या भाजप नेत्याचं नाव आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच तातडीनं पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. या घटनेत मृत्यू झालेल्या तीनही मुलांचा मृतदेह पोलिसांनी शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. तर दुसरीकडे पोलीस संरक्षणामध्ये भाजप नेत्याच्या पत्नीवर उपचार सुरू आहेत. अधिक माहिती अशी की भाजप नेते योगेशच्या पत्नीची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येते आहे. योगेश हा भाजपच्या सहारनपूर जिल्हा कार्यकारिणीचा सदस्य आहे. योगेश रोहिल्ला मागील अनेक दिवसांपासून मानसिकदृष्ट्या आजारी होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्याने हे कृत्य का केले यामागचे कारण अद्याप समोर आलेलं नाही. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.